सांगवी (पाटण) येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहणाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी (पाटण) या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या महावाचन उपक्रमाचे तसेच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगवी (पाटण) ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी (पाटण) या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं गावचे सरपंच दत्तात्रय खोटे, उपसरपंच राहुल खिलारे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उद्धव खिलारे, उपाध्यक्ष लक्ष्मण भोसले, सद्दाम शेख, विजय खिलारे, भागवत बोराडे, शेषराव भोसले आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. सुदर्शन माध्यमिक विद्यालयातील ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम स्वतंत्र सैनिक यांची पत्नी अनुसया हरिभाऊ खिलारे यांच्या हस्ते संपन्न झाला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहणासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना व्याख्याते उपक्रमशील शिक्षक श्री अशोक उढाणे सर यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करून या लढ्यामध्ये शहीद झालेल्या हुतात्म्यांना अभिवादन केले, तसेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आहोत. परंतु हा मराठवाडा, संपूर्ण देश स्वतंत्र झाला परंतु मराठवाडा स्वतंत्र झालेला नव्हता. 15 ऑगस्ट 1947 ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपला मराठवाडा 15 ऑगस्ट 1947 ला स्वतंत्र झालेला नव्हता. आजही आपल्या मराठवाड्याचे प्रश्न वेगळे आहेत आणि आपल्या देशाचे प्रश्न वेगळे आहेत. आपला हा मराठवाडा हैदराबादच्या निजामांच्या तावडीमध्ये होता आणि या निजामांनी अत्यंत क्रूर असा छळ आपल्या या जनतेचा, मराठवाड्यातील जनतेचा केलेला होता. फक्त मराठवाडाच होता असं नव्हे, त्या ठिकाणी तेलंगणा जे नवीन राज्य स्थापन झालेलं आहे त्या तेलंगणाचा काही भाग, पूर्ण भाग जवळजवळ, कर्नाटकचा काही भाग आणि मराठवाड्यातले हे आपले जिल्हे, या संपूर्ण जनतेला हैदराबादच्या निजामानं भरपूर असा त्रास दिलेला होता. आणि शेवटी हा निजाम स्वतंत्र राज्य त्या ठिकाणी मागत होता. देशामध्ये तत्कालीन जवळजवळ 565 संस्थानं होती. 565 पैकी 562 संस्थाने हे देशामध्ये विलीन झाले, परंतु मराठवाडा, जम्मू काश्मीर आणि जुनागड असे हाताच्या बोटावरती मोजता येणारे हे जे संस्थानिक होते हे स्वतंत्र देश त्या ठिकाणी मागणी करत होते. परंतु जर तसं झालं असतं तर मित्रांनो आज विचार करा, भारतामध्ये जर हे तीन वेगवेगळे देश जर झाले असते, एकटा पाकिस्तान बाजूला झालेला आहे तो किती त्रास देतोय, आणि हे जर आपल्याच घरामध्ये वेगळे देश झाले असते तर काय सिच्युएशन झाली असते देशाची, विकास कामं करता आली नसती.
अनेक विकास कामांना खीळ त्या ठिकाणी बसली असती. तत्कालीन गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ऍक्शन घेतली आणि शेवटी 17 सप्टेंबर 1948 ला मराठवाडा हा निजामांच्या तावडीमधून मुक्त झाला. आजही आपल्या मराठवाड्याचे प्रश्न हे महाराष्ट्राच्या प्रश्नापेक्षा वेगळे आहेत. दुष्काळी भाग आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये अनेक विकास कामं अजूनही आलेली नाहीत. पश्चिम महाराष्ट्र त्या ठिकाणी विदर्भाची जर तुलना केली तर मराठवाडा हा अजूनही शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या त्या ठिकाणी मागासलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या मराठवाड्यातली जी जनता आहे, ही जनता ही शेती करणारी आहे, कुणबी जनता आहे, शेतीवरती उदरनिर्वाह करणारे ही जनता या मराठवाड्यामध्ये औद्योगिक विकास आजही झालेला नाही. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की मराठवाड्यातील जनतेचे प्रश्न आणि उर्वरित महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न हे वेगळे आहेत. आजही राज्यकर्त्यांनी मराठवाड्यासाठी वेगळा त्या ठिकाणी अर्थसंकल्प मांडण्याची गरज आपल्या मराठवाड्यातील जनतेने करणं गरजेचं आहे. सर्वात ज्वलंत प्रश्न.
सर्वांनी आपापल्या जागेवर उभे राहा. सर्वांनी आपापल्या जागेवर उभे राहा.